नमस्कार मंडळी, कसे आहेत? मस्त ना? आम्ही पण मस्तच. तर आता आम्ही निघालोय तयार होऊन बाहेर. बाहेर म्हणजे नेमकं कुठं, काय, कशासाठी हे बघण्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. बॅग दाखव. वा वा.
ब्लॉग ब्लॉग ह्याच्या पुढचे सगळे ब्लॉग बघा.
आणि याच्या पुढचे डे टू डे ब्लॉग पडणार आहे, सगळे ब्लॉग कंटिन्युअसली बघा तुम्ही. आपला ॲटो आलेला आहे, बॅगामध्ये ठेवून दिलेत. माणसं यायचं बाकी आहेत, माणसाची वाट बघते. बॅगी आमच्यासारखे आम्हीच नमुने.
नाही, नमुने नाही, नमुने.
नशीब अजून तर त्याला बॅग कोणता आहे रे?
नेल इकडे बघ.
मेरा बैग ये सब है, ये ये ये.
हा हा, त्याला नाही यायचं का? ए तुझा निघालो आता, गेटच्या बाहेर पडलोय. गणपती बाप्पा सीएनजी साठी थांबलोय. किती क्यूट क्यूट पप्पी आहे. Bye bye. लहान असताना लय क्यूट वाटते हा, मस्त. चला बसा, उशीर झालाय आपल्याला. घरून ठाण्याला आलोय. आमची ट्रॅ ट्रॅव्हल्स आलेली आहे. बॅग्स काय बॅग आतमध्ये गेलेत. इकडे गप्पा गोष्टी चालू आहेत. आता केव्हा निघणार आहेत काय माहिती. आमची बस रेडी आहे, पण माणसं आणखीन बसले नाहीत बसमध्ये. कधी बसणार आहेत बसमध्ये काय माहिती. हा
हा,
हो,
माझा हळदी कुंकूचा पण बनवलेला आहे मी.
तुम्ही पण आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फोटो नाही काढते, चला व्हिडिओ करते. ह्या बॅगा पहिलं उचला. फायनली बस आमची निघाली.
अगं तिकडं बाहेर करतात बाहेर.
त्या सारख्या बाय करतात ना.
राहुल येतो का माग?
आता काय बॅगावर उडून येईल का?
आमच्या बॅगा उतरलेत. आलोय रेल्वे स्टेशनला, एक एक करून उतरू. नील इकडे बघ, झाली का झोप? ओ गॉड. भिवंडी ते ठाणे, ठाणे टू बांद्रा असा आपला ट्रेन पर्यंतचा प्रवास झालेला आहे. आपल्या सीट पण कन्फर्म आहेत, एसी वाल्या, एसी कोच आहे आपला. हे आपल्या सीट आहेत, हे आपले सोबतचे मेंबर आहेत, फ्रेंड्स आहेत. वन मिनिट, काय फ्रेंड्स त्या साईडला बसलेत. अजून सीटची ऍडजस्टमेंट होत आहे. सई, नील, हाय.
बघा मंडळी इकडे वेगळी सीट बसून घेऊन आपापलं खाणं पिणं चालू आहे बा. हा
इकडं बघ.
ए, स्पीकर टाक ना अकबर, स्पीकर टाका लवकर. अरे यार, टाका ना, कट होईल.
कुठला कुठला आहे?
उचला ना फोन, उचला.
इकडं ना.
तो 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 हा उचला, स्पीकर टाक ना. हेलो सादिक भाई, बैठे हम ट्रेन में. अरे बैठे ट्रेन में, ट्रेन में बैठे हम लोग. Okay sir.
भात घ्या. भाऊ, भात घे ना, घे आणि तांदूळ दे. आता घे आणि झोप.
सर्वांचं मस्तपैकी जेवण झालेलं आहे. जेवण झालून झाल्यानंतर सर्व मस्तपैकी झोपलेत. चला मी पण झोपणार आहे. हे माझा बेड आहे. सई इथंच बसले, सई झोपणार नाही. सई गेम खेळणार आहे कोणासोबत?
आम्ही गेम खेळून झालं.
गेम खेळून झालं. चल मी आता सर्वांची झोप झालेली आहे. सर्व झोपेतून उठलेत.
पाणी कुठलं घेतलेस बाबा?
चाय पाणी चालू आहे सर्वांचं.
पाणी कुठलं घेतले?
संतोष वरती झोपलाय, आणखी उठला नाही.
चाय घे, चाय घे.
नाही, मी चाय नाही पित.
दोन चायचे दे. ए, चाय चांगली गोड बनव रे बाबा.
चला सर्वजण चाय पाणी पितात.
चाय पाणी घ्या, चाय पाणी घ्या, चहा पाणी घ्या, चहा पाणी घ्या.
हा चाय पाणी घ्या सर्वजण. आता निवांत चाय पाणी भे- पितात. तुम्ही पण चाय पाणी प्या आणि कंटिन्यू करा आपला ब्लॉग.
हा
चला आपण गाडण्याच्या भेंड्या खेळतोय आता. बेटे बेटे क्या करे कर. दोन टीम हा, तिकडची तीन टीम, इकडची तीन. आणि लिंबू टिंबू आपल्यामध्ये.
भैया, मला तर मला
बेटे बेटे क्या करे, करना है कुछ काम. हा? शुरू करे अंताक्षरी लेके प्रभु जी का नाम. आमच्यावरच भेंडी थंडी. मग येते का मग बोला तुम्ही. नाही मग गाण्याच्या भेंडीत कशा आहे? एक तर येत
अरे मला तर आणखीन नाही येत काय.
हा मग कच्ची लिंबू ना माझ्याकडे एक तर घ्या.
मग वरून गाणं गा.
एक जण घसा बिसा नाही बोलायचं गाणं. हा, बोला. हा, चला तुम्ही बोला, आम्ही तुमच्या मागे. अरे बोला ना. रंगने वाली परी हो या हो परियों की रानी या हो मेरी प्रेम कहानी मेरे सवालों का जवाब
दोन
ना ना ना.
नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे, करना था इकरार मगर इनकार प्यार से कर बैठे. ओ नाना करते कर बैठे तो
हा.
के ओ रस्ते पे ओ सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया.
हा तो स्टेशन आहे जिथं जब we met ह्या पिक्चरची शूटिंग झाली. करीना कपूर पळत पळत येते ना, तिची ट्रेन सुटते. हा तोच स्टेशन आहे. रतमाल रतलाम रतलाम जंक्शन. रात्रीची नऊ वाजलेत. आता आम्ही घेतोय जेवायला.
हो भाजून खा.
अं, जेवायची तयारी चालू आहे खाली. राव हा.
पाहुणा जेवला काय?
सर्व पदार्थ आहेत, छान छान पदार्थ.
अं,
थोडी मी नंतर घेते.
घनावला दे घनावला.
खूप आहे जेवायला, जेवायला खूप आहे. एक एक घेतोय.
खाना.
तुमको चाहिए खाना?
खाना खाना खाना.
ओ वडी वहिनी वडी.
कुठे?
इकडे द्या बटाटे.
हे ते आपलं पण डबा काढ ना पिशवी.
आशुताई म्हणले राहू दे एक एक पार्सल.
मग ते त्याच्यात भा नाही, त्याच्यात भाजी आहेत.
उद्याचा पण दिवस आहे. जय श्रीराम.
भाजी घे, भाजी खराब होऊन जाईल म्हणून बोलतोय.
हर महाकाल.
हा, मग तेच.
तू घे जेवताना.
चला, हे काय उज्जैनहून आले काय? आण.
शेंग द्या.
हे का शेंगा
द्या
दे इकडं. मी आहे ना इथं.
ते कुठे घेतले?
तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. तरी बोलतोय, नको घेऊ नुसती अडचणीमध्ये. तू खाली ये, खाली ये. अरे त्याने मारता. अरे इथं पाय दे ना, तुला पाय दे. एक मिनिट, मी बाहेर जातो.
फाय स्टार हॉटेल मध्ये भेटणार नाही एवढे व्हरायटी आहे. अजून डब्बे पॅक आहेत अर्धे तरी.
हे तुला दे.
या जेवायला.
मला नको, मला नको. या वरती ओए, फ्लावरची भाजी तो फ्लावर.
Flower flower flower.
अरे भाजी चपाती देऊ, माझी साडी खराब केला तिने.
आमचं जेवण झालंय, हे दोघं राहिले होते, या दोघांचं जेवण चालू आहे.
हे थंड आहे उलट पाणी देऊ अजून. भारी आहे पाणी.
जेवण पोट भरून झाले, सगळे येता जाता ताटालाच बघत होते बाबा. जेवण खाणं झाले, बसून बिसून झाले. आता गुड नाईट सर्वांना, भेटूया उद्या नेक्स्ट डे ला. आजचा दिवस संपलाय, धावपळीचा होता खूप, पण मजा आली. उद्याचा व्हिडिओ, उद्याचा डेचा व्हिडिओ पण कंटिन्यू करा. Bye, good night. Good morning. सगळे झोपेतून उठलेले, सकाळचे नऊ वाजलेले आहेत.
छकुले बोटल असं कर ना. हा,
हाय बोल, गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
Good morning guys. सर्वांची झोप झाले, कोणाचे ब्रश झाले, कोणाचा चाय पाणी, कोणाचा नाश्ता. आमच्याकडे चक्क नाश्त्यामध्ये पुरणपोळी आहे बघा, ट्रेन मध्ये पुरणपोळी.
पुरणपोळी आहे.
याची कॉफी चालू आहे. कॉफी का चाय आहे भाऊ?
चाय चाय.
चाय. माझा आणखीन ब्रश वगैरे बाकी आहे.
हाय.
आजी हाय कर.
पुरणपोळी हाय.
सई गुड मॉर्निंग बोल सर्वांना.
Good morning.
Good morning. तर अशा प्रकारे आमच्या सकाळची सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झालेली आहे.
रात्री दहा अकराला झोपलो तो सकाळी नऊला उठलोय.
एक थापडा लावून धरून
एक एकाचा आवरून चालू आहे. कोण कोण शिव्या पण खाते ते भाग वेगळा. चला आता मी पण ब्रश वगैरे करून घेते आणि पुढचा ब्लॉग कंटिन्यू.
बस मग धडाड धडाड करते. अरे चप्पल
नाश्ता वगैरे करून घेते मी पण.
माझी आज चांगलं शूज आहेत माझे.
आता आपण आहे कर्नाल स्टेशन. हो खतरनाक चालू झाली गाडी, पडले असते मी.
हाँ, इस पे मैं इसमें मैंने इसमें इसके स्टॉपेज ज्यादा थे.
किती घाण केले बघा, आरसा क्लीन पण नाही केलं. चला मी पण ब्रश करून घेते. फ्रेश वगैरे झाले, आता नाश्ता चालू आहे. नाश्त्याला आणलाय घरचा चिवडा, या चिवडा खायला. पुरणपोळी पण आहे तिकडं, कुणाला खायची असेल.
आल्याला काय कॅरी करायला पण यायला पाहिजे आपल्याला.
आशुताई तुम्ही काय पिताय?
मी ह्याला दिले, मी काहीच नाही.
इकडं फ्रे
मँगोला
मँगो.
तिकडं फ्रेंच फ्राईज. बाय बाय. ए फ्रेंच फ्राईज बघू रे.
किती वाजेन बसणार आहे?
टेस्टी.
कामाला किती वाजता?
<laughs> नेल दाखव म्हणलं तर दाखव.
नील तुला आता डबा नाही देणार.
ए बाबा ए दे त्याला.
दा मस्त आहे.
हे जा.
या नाश्ता करायला. पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा, मी नाश्ता करून घेते.
अकरा करायचे असतात रोजच्या.
सगळे नाश्ता करून थंड बसले
आणि तू जे आता तारक मंत्र, स्वामी तारक मंत्र वगैरे म्हणते, तेवढं बोलत झाले.
सुस्त झाले सगळे.
तीन वेळा म्हणते मी.
पूरा बाथरूम कोच कोई साफ करने नहीं आया.
बताइए, हमको बोलेगा सफाई करना तो हम करेंगे.
अरे, आपको नहीं बोले, किसी को भेज दो.
आप मैनेजर हो ना?
तो कल एसी भी चालू नहीं था. आशुताई, कंप्लेन करा, काल एसी चालू नव्हता, किती गरम झालं त्यांना.
रात में ऐसी
रात में एसी कितनी बार बंद हो रहा, कितना?
नंबर में कंप्लेन किया वहाँ पे जो कंप्लेन किया एसी के लिए.
ये नंबर किसके के लिए? अरे, रात में
अरे, रात में तो दिक्कत आ गई थी हमारे. फॉल्ट होती है ना, छोटा बहुत फॉल्ट आते रहती है. अभी इलेक्ट्रिकल चीज है, कब क्या है?
तो अभी तुमको मालूम है ना, ये जनरल डब्बे की जैसा ही इसका हाल हो रहा है. ये हाँ.
एक डायरी दिखा पूरा एकदम.
इधर इधर देखो, मैं तो यूट्यूब पे डाल दूंगी. तुम चैनल को सब्सक्राइब कर लो और देखना अपना वीडियो.
अभी इतना ठंडा होगा ना.
अरे, रात को वही हालत की आपने.
रात मैंने क्या बोला? रात में फॉल्ट आया, आपको बोला था पहले फॉल्ट आई है. अब मैं उसको ठीक करने में एक घंटा लग गया.
पर अभी फॉल्ट है तो हमारे टिकट में आप, आप कंसेशन दोगे क्या? हमें एसी का टिकट निकाला है.
अरे मैडम, आप
टिकट के लिए तो आप इतना बढ़ चढ़ के बोलते हो और टिकट मिल भी
थोड्या बसतो, नंतर पुन्हा बस. वर जाणार.
वो नहीं बोल रही हो, गुस्सा मत करो. कोई आपके अभी इस इसमें काम करते हो तो आपको मालूम रहेगा ना.
अभी आपका एसी ठीक चल रहा है?
एसी का नहीं बोल रही हूँ, आप इसमें काम करते हो ना, आपके जान में जो रहेगा उसको भो- भेज दो साफ सफाई के लिए, यही बोल रही हूँ मैं, आपको करने के लिए नहीं बोल रही.
अगर स्टाफ हमें मिलेगा तो बोल दूंगा वैसे. हमारा काम है नहीं, ना हमारा डिपार्टमेंट है, हमारा एसी का काम है, उसका अगर रिलेटेड कोई
हाँ, आपके स्टाफ वाले को।
वो वो दूसरा आईडी लेके आ रहे, वो उनका क्या डिपार्टमेंट
दिक्कत है.
हाँ?
वो तो उधर ही पास है.
हाँ, अब उसको अब अगर वो नहीं आता है, वो सफाई वाला
नहीं नहीं. आप खाली बोल, हाँ, कंप्लेन का नंबर दे देना, लिख के जाना इधर, कंप्लेन का नंबर लिख के जाए. नाश्ता झालाय, आता नाश्ता नंतर जेवण. काय धपाटी, ककडी, लोणचं, भरलेलं कारलं, भरवा कारलं, ककडी, लोणचं.
या कारलंय बघ, डबा दाखव तिला कारलं.
कोणी केले कारलं?
हे का?
हा, आईने केलेलं कारलं.
आणि हे लोणचं.
हा. लोणचं. धपाटी मी केलेली, कारलं आईनं केलेलं. कोथिंबीर वडी, वा वा. कोथिंबीर वडी कुठे?
हे फेकते, भेंडी खराब झाली ते बघा.
तेलकट तेल आलंय सगळं बाहेर खाली.
मस्तपैकी आता जेवणार आहे, अजून जेवून डबल झोपणार आहे, नंतर आणखीन उठणार उठ जायच्या टाइम. हा वा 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 वा, कोथिंबीर वडी
दोन्ही एकाच
कोणी केली? कोथिंबीर वडी, कोथिंबीर वडी यांची, धपाटी माझी, भरलं कारलं आईचं. पंगत उठले आता यांची पंगत उठली आणि वाढणारा बनवणारा आचारी इकडे बसलाय.
तिनंच बनवलं ते सगळं बनवते, थोडस फक्त रागाचा प्रॉब्लेम आहे. बाकी
आता मेहंदी काढून झोपणार आहे बघा, आमच्यासारखे आम्हीच.
मेहंदी काढून
काय मेहंदी काढतोय आता.
तिथं टांगवर
मेहंदीची कोण दाखव सर्वांना बघा. स्टार्टिंग आशुताईपासून आहे.
त्या मा वहिनीन तुझ्या असंच हातात गोला काढून ठेवला.
हिच्याकडे पण आहे वेगळा कोण. हा
छान काढलंय, छान काढत असणार आयडिया.
किती मस्त निसर्ग आहे, आभाळ आलंय हो सगळं. किती भारी व्ह्यू आहे बाहेरचा बघा तुम्ही.
नापून किती आहे?
मेहंदी दाखवा तुमची.
हा मग मला ते पाच त्यातले. मग घरी आहे
सगळीकडे मेहंदी मेहंदी चाललंय. आशुताई मेहंदी दाखवा ना,
आणलाय की नाही आणलाय? पैसे घे आमच्याकडून.
मेहंदी दाखवा. हे तुमच्या ताईंना काढले मेहंदी.
आज मावशीला पाच दे, पाच दे ना. अशी मावशीला पाच दे. मला आपण आणू.
तर आता आलोय आपण Pathankot, Pathankot railway station.
दे.
स्वेटरवाला आलाय विकायला, आम्ही त्याच्याशी बार्गेनिंग करतोय. जर व्यवस्थित दिला आवडला तर सगळ्यांनी घेईल.
बरोबर आहे, ते पण बरोबर आहे, जाऊ दे. त्यांना दहा वीस रुपये जास्त दिले तर बरे, पोरं खातात पन्नास रुपये.
मेहंदी दाखवा तुमची, आवडली का? सिम्पल आणि स्वीट. तुमच्या हातावर काढू अशी सिंपल फुलं फुलं फुलं.
हात खराब आहे. हे घेते का ब्लॅक वाला?
कुठला आला रे?
कपड़े को हाथ लगाओ, डबल जेब में होगा. ये भी न्यूज में आता रहता है, कटुआ कटुआ. ये डबल जेब में होगा.
कठुआ स्टेशनला आलोय आता. तीन पंचेचाळीस झालेत बघा. काय या या या.
हाय कर ना.
यो यो काय माहित फायनल होते का नाही. इकडे बघा, इकडे बघा, एक नंबर घ्या.
कपडे घेणे घेणे चालू आहे.
सगळे घालू घालू बघतेत, घेते कोण कोण काय माहिती.
हा कलर छान आहे भाऊ.
सँडविचेसची तयारी चालू आहे. नुसतं असं रट्टावून खावा.
आला नेटवर्क?
हा, नेटवर्कची गरज नाही, आपल्या ह्याला करते मोबाईल मध्ये.
नेटवर्क आला व्हॉट्सअप मोबाईल मध्ये.
कुठला मसाला आहे हो?
चाट मसाला.
चाट मसाला.
बाबा बाबा बाबा,
आणि असंच खाणार तू आता?
हा, मग आता तो काकडी टोमॅटो नाही खात ना, असंच देते त्याला चाट मसाला.
मस्त सँडविचेस बनवतोय, सँडविचेस एन्जॉय करतोय. ककडी, कांदा, टमाटा सगळंच आहे. मस्त सँडविच एन्जॉय करतोय आम्ही, तुम्ही पण एन्जॉय करा आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. चला बाय. सँडविच खाताना दाखवते डायरेक्ट आपलं सँडविच बनवून तयार झाल्यावर. हे इकडच्या पूर्ण नद्या अशा वाळलेल्याच आहेत, इकडं पाणीच नाहीये कुठल्या नदीला. सँडविचेस तयार आहेत, सँडविच एन्जॉय करतोय, तुम्ही पण एन्जॉय करा. आलो आपल्या मंजिलवरती. हे आहे आपली मंजिल जम्मू. शेवटी आलोय जम्मू काश्मीर. जम्मूला पोहोचलोय, आता काश्मीर बाकी आहे.
असं जम्मू इकडे दिसणार नाही नाही, हा असं दिसतंय.
बच्चा
हा मस्त टर्न होते रे, लय भारी दिसतंय सीन.
का उभे असतात.
Sandwich chow mein sandwich.
Vaishno Devi मंदिर.
आइस गिरा सुबह,
बस झालं शंकर.
आज आईस गिरा है, असू दे.
बर्फाचा पाऊस पडलाय, बर्फाचा पाऊस.
सईचा सईचा राग कमी झालेला दिसतोय आता, नाराज झाली होती.
मग तिथं अशी नदी येते पण नाही. मग विशाल भाई
एकदम मस्त नजारा आहे. आता आता कसलं भारी दिसतंय बघ.
सूर्याचा पण गेला, सूर्याचा पण गेला, गेला बघ.
थोडक्यात गेला रे.
गेला.
झाला, आला आपला लास्ट स्टॉप कटरा स्टेशन. इकडं फोटोशूट चालू आहे.
तिकडे चालू
हे बघा आपल्या बॅग्स. तर इथे तर इथं आपलं ब्लॉग संपलेला आहे. आपलं स्टेशन आलेलं आहे. आता याच्या पुढचा ब्लॉग नेक्स्ट डेचा वेगळा ब्लॉग. तर ह्या व्हिडिओला आपल्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.
थोड्या बाय करा.
नाही करत. हा आहे कटरा स्टेशन. कटरा स्टेशनला आपण आता थांबलोय. इथंच राहून आता वैष्णवी माताच्या मंदिराला जाणार आहे. जय माता दी. चला, आमची बस येणार आहे, आम्ही जातो आता रूमवर. पुढचा ब्लॉग आता डायरेक्ट वैष्णवी देवीच्या दर्शनाला गेल्यानंतरचाच. चला बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये वैष्णवी देवीच्या मंदिरच्या ह्याच्यात. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.